नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण भरपूर कंपन्यांची न्यूज अपडेट कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया Railtelपासून. Railtel कॉर्पोरेशन या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ साडेसहा टक्क्यांची वाढ दिसून आली. त्यामागचं कारण असं आहे, तुम्ही बघू शकता, Railtel shares rally eight percent after bagging R S two hundred and ten crore order from Bihar Education Council. म्हणजे Railtel Railtel या कंपनीला बिहार एज्युकेशन काउन्सिलकडून तब्बल दोनशे दहा करोडची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यामुळं आपल्याला या शेअरमध्ये आज मोठी वाढ दिसून आली. Railtel या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे बारा हजार आठशे सव्वीस करोड इतकं पाहायला मिळतंय. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते आणि आपल्या सेक्टरमध्येही लीडर असल्याचं दिसून येतं. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे जवळजवळ त्र्याहत्तर टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे पावणे चार टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जवळजवळ एक टक्क्यांच्या आसपास आणि पब्लिककडे जवळजवळ तेवीस टक्के इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बघणार आहोत Adani पॉवर. Adani पॉवर या शेअरची किंमत आज आपल्याला सहाशे शेहेचाळीस रुपये इतकी पाहायला मिळते. या कंपनीची न्यूज अशी आहे, Adani पॉवर या कंपनीने बिहार सरकारसोबत पंचवीस वर्षांसाठी वीज पुरवठ्याचा करार केला आहे. या कराराअंतर्गत कंपनी चोवीस हजार मेगावॅट वीज बिहारला पुरवणार आहे. हा करार राज्यातील वाढत्या वीज मागणी पूर्ण करण्यासाठी करण्यात आला आहे. त्यानंतर Adani पॉवर या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे अडीच लाख करोड इतकं पाहायला मिळतं आणि आपल्या सेक्टरमध्ये लीडर म्हणून काम करताना दिसून येते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे पंच्याहत्तर टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे साडेबारा टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे पावणे दोन टक्के आणि पब्लिककडे अकरा टक्के स्टेक इतका दिसून येतो. त्यानंतर बघणार आहोत K R B L. K R B L या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ साडेनऊ टक्क्यांची घसरण दिसून आली. त्यामागचं कारण असं आहे, या कंपनीच्या स्वतंत्र संचालक म्हणजेच इंडिपेंडेंट डायरेक्टर अनिल कुमार चौधरी जे आहेत त्यांनी अचानक राजीनामा दिला आहे आणि हा निर्णय घेताना त्यांनी गव्हर्नन्स कन्सर्न्स म्हणजेच कंपनीतील व्यवस्थापन आणि पारदर्शकतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. म्हणून याचा थेट परिणाम आपल्याला शेअरवरती बघायला मिळाला. के आर बी एल या कंपनीचं मार्केट कॅप हे नऊ हजार करोडपेक्षा जास्त दिसून येतं. कंपनी कर्जमुक्त असून आपल्या सेक्टरमध्ये दोन नंबरला काम करताना दिसून येते. त्यानंतर शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे साठ टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे पावणे सात टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे अर्धा टक्क्यापेक्षा जास्त, सरकारकडे जवळजवळ सहा टक्क्यांपेक्षा जास्त आणि पब्लिककडे सव्वीस टक्के इतका स्टेक आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Vedanta. Vedanta या कंपनीची शेअर प्राईस चारशे चोपन्न रुपयांवर बघायला मिळते. या कंपनीची न्यूज अशी आहे, कंपनीच्या सबसिडरीने खूप जुने ई पी सी डिस्प्यूट म्हणजे इंजिनिअरिंग, प्रोक्युरमेंट आणि कन्स्ट्रक्शन संबंधित वाद जे होते ते मिटवले आहेत आणि या कारणामुळं गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला आणि या स्टॉकमध्ये आपल्याला आज खरेदी बघायला मिळाली होती. Vedanta या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे एक लाख सत्याहत्तर हजार आणि सहाशे अडुसष्ट करोड इतकं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते आणि आपल्या सेक्टरमध्ये लीडर म्हणून काम करताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे छप्पन टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे साडेदहा टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे साडेसोळा टक्के आणि पब्लिककडे सोळा टक्के इतका स्टेक आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची कंपनी आहे टाटा टेक्नॉलॉजीज. टाटा टेक्नॉलॉजीजमध्ये आज आपल्याला खरेदी बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, टाटा टेक या कंपनीने जर्मनीतील ई एस टेक हा जो ग्रुप आहे हा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग क्षेत्रातलं मोठं नाव असलेला ग्रुप खरेदी केला आहे आणि ही डील जवळजवळ पंच्याहत्तर मिलियन म्हणजेच सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये इतक्या मोठ्या रकमेत झाली आहे. आणि या खरेदीमुळं काय होणार आहे तर टाटा टेकला युरोपियन मार्केटमध्ये मोठी एंट्री मिळणार आहे. विशेष म्हणजे ऑटोमोबाईल, ई व्ही आणि इंजिनिअरिंग डिझाईन या सेवांमध्ये कंपनीचा बिझनेस आणखी मजबूत होणार आहे. टाटा टेक या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे अठ्ठावीस हजार करोडपेक्षा जास्त आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते.
आणि कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे पंचावन्न टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळजवळ पाच टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे तीन टक्क्यांपेक्षा जास्त आणि पब्लिककडे साडेछत्तीस टक्के इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बघणार आहोत शक्ती पंप. शक्ती पंप या कंपनीमध्ये आज आपल्याला मोठी खरेदी बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, सर्वात पहिलं कारण म्हणजे कंपनीला मिळणाऱ्या नवीन ऑर्डर्स. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर मजबूत बुकिंग्स होत आहेत, त्यामुळे आपल्याला या शेअरमध्ये मोठी वाढ होताना बघायला मिळते. त्यानंतर दुसरं कारण आहे सरकारच्या ई व्ही आणि सोलर पंप स्कीम. नवीन ऊर्जा क्षेत्राला मिळणारा सरकारी सपोर्ट यामुळे कंपनीला फायदा होत आहे. आणि त्यानंतर तिसरं कारण म्हणजे कंपनीच्या आर्थिक निकालांमध्ये सातत्याने सुधारणा होत आहे. रिव्हेन्यू आणि नफा दोन्ही वाढताना दिसत आहेत. आणि चौथं कारण म्हणजे गुंतवणूकदारांचा या कंपनीवर विश्वास वाढला आहे, त्यामुळं ट्रेडिंग व्हॉल्यूम्समुळे शेअरमध्ये आपल्याला जोरदार तेजी बघायला मिळाली. त्यानंतर शक्ती पंपचं मार्केट कॅपिटल हे दहा हजार करोडपेक्षा जास्त पाहायला मिळते. आणि कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे पन्नास टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे पावणे सहा टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे साडेसहा टक्के आणि पब्लिककडे साडेसदोतीस टक्के इतका स्टेक आपल्याला बघायला मिळतो. पुढे बघणार आहोत J B M auto. J B M auto या कंपनीमध्ये आज आपल्याला मोठी खरेदी बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीच्या उपकंपनीत शंभर मिलियन म्हणजे सुमारे आठशे पस्तीस कोटी रुपये गुंतवणूक झाली आहे आणि यामुळे या शेअर्समध्ये आपल्याला मोठी वाढ दिसून आली. जे बी एम ऑटो या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे जवळजवळ साडेसतरा हजार करोड इतकं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे साडेसदुसष्ट टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे सव्वा दोन टक्के आणि पब्लिककडे तीस टक्के इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढे बघणार आहोत महाराष्ट्र स्कूटर. महाराष्ट्र स्कूटर या शेअरमध्ये आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली होती, परंतु ही वाढ मार्केट क्लोजिंग टायमिंगपर्यंत टिकू शकली नाही आणि आपल्याला ओव्हरऑल क्लोजिंग मायनसमध्ये बघायला मिळाली. बजाज ग्रुपच्या महाराष्ट्र स्कूटरने सोळाशे टक्के डिव्हिडंड जाहीर केला आहे, म्हणजेच प्रति शेअर एकशे साठ रुपये इतका लाभांश कंपनीने जाहीर केला आहे. आणि हा निर्णय जाहीर होताच कंपनीमध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली होती. या लाभांशाची रेकॉर्ड डेट जी आहे ती आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
म्हणजे या तारखेपर्यंत तुमच्याकडे शेअर्स असणं आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला हा डिव्हिडंड हवा असेल तर. आणि पेमेंट अंदाजे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला होऊ शकतं. महाराष्ट्र स्कूटर या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे वीस हजार करोडपेक्षा जास्त दिसते. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे एक्कावन्न टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे पाच टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे चार टक्के आणि पब्लिककडे जवळजवळ साडे एकोणचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण बघणार आहोत Vikram Solar. Vikram Solar या कंपनीमध्ये आज आपल्याला खरेदी पाहायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीने ए बी एनर्जीला दोनशे मेगावॅट सोलर मॉड्यूल्स पुरवण्याची मोठी ऑर्डर मिळवली आहे आणि म्हणून आपल्याला या स्टॉकमध्ये आज खरेदी बघायला मिळाली. Vikram Solar या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे तेरा हजार करोड इतकं पाहायला मिळते आणि कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे त्रेसष्ट टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे तीन टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जवळजवळ साडेसहा टक्के आणि पब्लिककडे साडेसत्तावीस टक्के इतका स्टेक दिसून येतो. त्यानंतर आपण बघणार आहोत लार्सन अँड टुब्रो. या कंपनीची प्राईस तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये बघायला मिळते. या कंपनीमध्ये थोडी खरेदीसुद्धा आज आपल्याला पाहायला मिळाली. या कंपनीची न्यूज अशी आहे, या कंपनीला मुंबई आणि अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रोजेक्टची मोठी ऑर्डर मिळाली आहे आणि म्हणून आपल्याला सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये या स्टॉकमध्ये खरेदी बघायला मिळाली होती. हा प्रोजेक्ट भारतातील सर्वात मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सपैकी एक आहे आणि यामुळं एल एन टीच्या ऑर्डर बुकमध्ये सुद्धा मोठी भर पडणार आहे. लार्सन अँड टुब्रो या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे जवळजवळ पाच लाख करोड इतकं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते आणि आपल्या सेक्टरमध्ये ही लीडर म्हणून काम करताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर फॉरेन इन्व्हेस्टरकडे एकोणीस टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे साडे त्रेचाळीस टक्के आणि पब्लिककडे जवळजवळ सदोतीस टक्के इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतो. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.